नमस्कार मित्रांनो, तर आता संध्याकाळच्या रातच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय विषय माहिती आहे का? आणि मी गेलतो बाहेर जरा आणि बाहेरनं तुम्हाला सांगतो आलो आणि आलो तरी उशीर झाला आणि उशीर झाला तरी पण तुम्हाला सांगतो आईने मला इकडं तुम्हाला सांगतो चालवलं लिंबुऱ्याला. बघितलं का आईला काय वडिलाची, आईच्या वडिलाची गाठ घेतल्याशिवाय काय आईला जमानाच आहे. आई बघितलं का तयार झाली या. ह्या बघा इथं पिशवी भरली या. काय पण असून दे, पण मला म्हणते मुका मला सोडा आज, मुका मला सोडा, मला माझ्या आई बापाकडे जायचंच आहे, मला बघायचंच आहे अण्णाला.
आता काय करतो, माझ्या बापाला बरं वाटेना, 2-3 महिने झालं मी गेली नाही.
गाठ नाही पडली काय नाही, तिला दमच नाही का नाही. मी गेलतो बाहेर त्यामुळे ती काय हल्ली नाही. म्हणलं तिला, म्हणलं आल्यावर जाऊ आपण. आणि विषय मित्रांनो बँड होतं, ही बँड फुटलं, त्यातनं पोप हे सगळं निघलं, आता मोकळं झालंय सगळं. आता थोडं वसरल्यावर दिसत असन नाही, माझं गालच जरा वर आलेत वाटतंय. होय का?
नाही.
नाही ना?
माझा पिल्या माझ्या
आणि कोणी कुठं कोणी खाल्लं?
कुणीतरी.
काय काय म्हणले आई?
काय? पिल्या मागं लागला.
तुला का काम आला या घेण्या देण्याचा? काय केलंय तू? काय काम सध्या केलं नाही काय नाही, फक्त तुम्हाला सांगतो हिकडलं पैसे घेते हिकडं खवते, हिकडलं पैसे घेते हिकडं खवते, नुसती तिची पळापळी चालू या. तिला वाटतंय की मी बघतोय काय की, मी कशाला बघतोय?
पण नाही बघणार बघा.
आणि इथं बघा पोरं खेळते ती. आणि कोमलचा इथं चालला स्वयंपाक. कोमल माझा काय स्वयंपाक करू नको.
मी आमचं दादाचं पोरांचं करायचं.
चालतंय, पोरांचा कर. आणि मी आलो लवकर सोडून एका तासात, 2 तासात, 2 तासात येतो. हा.
हा.
ए चल आई.
अगं माझा शेंबूड माझ्या मागे.
ए चल चल.
माझा शेंबूड किती नटला गं.
चला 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 पटापटा.
ए, पोरांनो, तुम्ही मला कसं करताय रे येड्यावानी?
पिलूला घे ग दिदे.
चला लवकर.
अरे माझा काय विचार पाचार.
या पोरीला तर काय कळतच नाही बघा, लय याडपाट आहे.
नखरं बघून माझा पाय घराच्या बाहेर एक सेकंद सुद्धा उडून राहिलाय.
ए चल.
हा? काय करू आता?
चल की अंधार पडला आहे पट दिसणं.
ते
दिदे.
बुच्चीडावाली चिटाकते ती.
पिल्या लागला रडायला, पिल्या लागला माग.
तुला करायचं का?
आईच्या माग लागलाय पिल्या. तर मित्रांनो चला आता दादा अजून म्हणणार आहेत, दादा अजून म्हणणार आहेत ती कुठे गेली?
पोरीने पदूर धरला तवर इकडे.
ए सोड की अगं दिदे, येऊन जाऊन दे.
खाली तर पोरीने पदूर धरला, काय करायचं?
येते उद्या, चला येते, चला सर सोडा. नको रडू, नको नको रडू, राहून दे, राहून दे, होत आहे, राहून दे, नको नको रडू, राहून दे. काय दात काढते का काय? चला.
सकाळी येते हो.
हा, चला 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 चल पिल्या, बाय.
बाय.
तर मित्रांनो आता खूप अंधार पडलाय बरं का. आणि विषय काय आहे, ह्या बघा इथं मामासाहेब झोपल्यात आहे, मामा झोपल्यात आहे. आणि ए, थांबा, ऑन the spot
आता दम निघाला की जीवाला.
दमच निघा नाही तर तुम्ही आलाय म्हणल्यावर मला माहिती आहे का?
अरे देवा.
हा.
अगो बाई, कसं काय केलं तू?
तू या निघाले ते आले ते म्हणून मला दमच निघा ना अजिबातच.
हा गो Bye bye bye.
हा? बाय काय बघती?
पांड्या स्वाम्या.
पांडू सोमा बघती होय? होय का?
सुंदरीला पळवून नेलं
मी पण हाय की ह्यात माग, मी पण हाय ह्यात माग बसलोय.
त्याचा न्याय आहे, त्याचा न्याय आहे. होय.
हाडके.
हा. तर मित्रांनो, ही आहे मुंबईच्या मावशीचा मुलगा, बघितलं का? अयो वहिनी तर किती हसताय म्हणे, हसा की राव. आणि ह्या काही जोड आहे बर का, बघितलं का? हे आमच्या वहिनी आणि हे मावस भाऊ आणि मावशीचा मुलगा, मावशीची सून, हे सगळे आले. ते अजून कोण आले?
पाहुणा आला की बाई.
अण्णा आहेत ना,
अण्णा हाय ते तर अण्णा तर काय झोपले तर अण्णाला हाक मारणार कडे. अण्णा तिसरंच काहीतरी माझ्या मागारान लावते ते, लगे रडायला आणि पडायला चालूच झालं अण्णाचं. अजून कोण आले या?
पाहुणा आलाय.
आहेत ना पाहुणे आले
नाही नाही, तुम्ही
आहेत ना, गाडीमध्ये बसलेत.
आम्ही दोघच आहे आणि पाहुणे दीर आहे माझा, ते बसले तिकडे गाडीमध्ये.
तुम्ही दोघच आहे वय. आणि तुमची बहीण, तुमची बहीण
नाही नाही, माझे घरचे नाही आले, गाडीमध्ये आहेत त्यांच्या ते.
बहीण
गाडीमध्ये म्हणजे
तुम्हीच चाललाय वय फिरायला?
हा, तुम्ही येत आहे का?
आणि तू काय म्हणला आई हाय आणि हे हाय,
तू चल, आई आहे की काय?
मग काय आई बसले.
ही नाही ती आई म्हणलं वाटतंय,
नाही, या आई बोललो आम्ही, तुम्हाला ती
नाही नाही, ते नाही, ह्या आई बोललो ते.
ही आई वय.
आई वाटली.
काय लागा मावशी उठकी लागा तू, मला काय कळा ना तुझं लागा मावशीच माझ्याकडे ध्यान नाही काय की.
मी दमली ग बाय, आता दमली या, दमली रे बाबा.
हा आणि ते विषय काय माहितीये का, आणि फोन लावल्यावर जरा उचलत जा का हो?
उचलती की तूच स्विच ऑफ करून तू की उचलती.
कोण स्विच ऑफ करतय?
हा, तू करतोय स्विच ऑफ.
रेंज नसल्या मी काय करू?
हा, माझा फोन बघ तुझ्याकडे.
नाही लागा तसं काय नाही.
ब्लॉग स्टार्ट करतोय.
बर कुठल्या गावाला चाललाय?
खैराव.
कुठं आलं ती?
येवली येवली पैसे
मी
होय.
येवली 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 र.
ए बंद कर 2 मिनिटं निल्या.
तो ब्लॉग चालू असताना हा नाही बघायचा.
होय, कुठल्या गावाला चाललाय निल्या?
हा खैराव
खैराव कुमीज.
कुठं आलं?
माड्यापाशी. येवली
माडापाशी.
माड्यापाशी?
माडा माडा.
माडा तर इथं आला,
हा, तिथं.
इथं तिथंच माड्यापाशी आहे, माड्यापाशी
कोरडवाडीपाशी.
हा, तिथंच आहे आसपास.
आणि तुम्ही तिकडं कशाला गेलता?
आता ते येतील ना, त्यांना विचार.
भाव आहे त्यांचं.
भाव आहे ते
आम्ही आता माळशिरसला गेलेलो.
माळशिरसला गेलेलो.
तिकडं कशाला गेलता?
हा, ते भाऊ आहेत ना, त्यांचे कोणी मित्र राहतात तिकडे पाहुणे,
त्यांचे कोणतरी पाहुणे आहेत तिथं.
हा
त्यांचं काम होतं म्हणून तिकडून आलो येता येता.
असं आहे होय. तर असून तर मित्रांनो आता काय अवघड खेळ आहे. आईला दम निघा ना, आई म्हणायचे मला अण्णाकडे जायचंय पहिलंच.
ये ये इकडे इकडे ये ये.
सकाळ धरणं मागं लागली अण्णाकडे जायचंय, पण मी घरी नव्हतो म्हणून आता घेऊन आलो.
हा
तू चालली काय?
हा, मी चालली.
मेहंदी लय भारी काढली, दाखव. काळा भंगारच हात केलाय तो तर. काय कसली मेहंदी ही? हा मेहंदी इकडे काय?
मेहंदी तसली आहे ती काय, तिचा बी हात काळा झाला, बाईचा बी हात काळा झालाय. दाखव बाई.
ही लाल नाही काय नाही,
लय प्युअर आहे मी देते.
अगं लय लावली होती पण काळीच पडली.
काय पण लावणार हाताला दुखापत करून घ्यायचा काहीतरी.
त्याच्यात काहीतरी असं.
अरे नाही, ती काळीच झाली या.
मेहंदीच आहे.
मेहंदीच आहे ती.
मावशी बसा हो, आले तसे उभे साहेब.
आता चाललाय राडा. पाणी देऊ का?
काय चाललाय राडा?
सरका मावशी, या
पाणी प्यायचे की.
अण्णाला उठव, अण्णाला उठव, अण्णाला उठव.
इकडे बसा.
नाही ग, नग नग आणणार.
परमिशन त्यांना
झोपले ताई, झोपू दे गाडीभर.
आता जेवले त्यांचं व्हिडिओ मध्ये.
पलीकडे सगळ्या मावशी.
जा ना.
अण्णा
काय
अण्णा
उठा. हे का कोण आले, कोण आले, कोण आले?
इकडून इकडून इकडून.
केशव केशव म्हणत होतं की मग पाहुण्यालाच केशव केशव ते दादाला.
कोण आहे? कोण आहे हा?
दाद्याला दाद्याला केशव केशव म्हणत होतं मग.
हो जरा पाणी घ्या.
हो हो, पाणी राहिलं, पाणी राहिलं.
कोण आहे मी? हा, कोण आहे?
वहिनींना काळजी आहे माझी, बघितलं का पाणी आहे आता.
हा,
सुनीता पेत असेल बघ सुना.
कोण आहे मी? मी कोण आहे?
अण्णा
केशव आला केशव.
आय आली, I I I I आली.
मग अशी केशव केशव म्हणत दादा पालव्याला, दादा पालव्यालाच म्हणतोय केशव केशव
काहीतरी लागलं.
हा हा, हे काय पोरग माझं आले इथं?
केशव केशव करतोय मग दादा पालव्यालाच.
दुखतोय बाई.
आता अण्णा झोपल्यात आहे.
शिव्या देते बाई. आका देते का शिव्या? का काय? हा,
असं धरून मारी ना आता.
इथं भोग त्याच्या.
बघितलं?
अण्णा का बसा. ए तू सर मावशी इकडे. अण्णाचे त्यांचे चिडचिड चालू होती. अण्णा त्रास देतात आहे लई.
मी आहे का बस.
अगो बाया बाया, काय प्रेम होतं चाललंय गो बाया.
तरच देते बाया म्हणते.
होय ऐ, दात फित पडशील.
याय नाही काय करत.
ए, सर सर माग अण्णा म्हणते काहीतरी कुठं ना करशील तू.
पोरं घरी येते. हा,
मावशी तू जाणार आहे ह्यांच्या संग 2 दिवस?
हा जाणार आहे,
तर जाऊन द्या, मावशी चालली
मी आहे की आता, मी आली.
माघारी येते परत.
आता त्यांच्या संग फिरायला. कुठं देवाला चाललाय का
हा नाही नाही,
मी आहे की.
मग?
अरे ती घराचं जागा आहे ना, ती दाखवतो म्हणलंय. दीर आलाय माझा, चुलत दीर,
होय.
असं आहे, असं आहे का?
चुलत चुलत दीर आहे ती. हा
तुला जाऊ तू म्हणले, माहित नाही तुला
गाव माहिती नाही ना रे. जावळ काढाय गेली सासू संग, किती वर्ष झाले, 20-25 वर्ष होऊन गेली त्याला.
हा
काय
घर बघितलेलं, दार बघितलेलं, गाव
हा,
कोणा जवळ काढाय गेली ती?
बघितलेलं. पोरांचं जावळ तिकडं काढलं त्या वर्षी लहानपणी.
हा हा,
मग मला अजून आठवत नाही गाव कसलं आहे काय आहे.
बर बर बर.
गावच माहित नाही मावशीला कोणचं आहे ते.
हं.
मावशी मुंबईला असते ती मुंबईलाच. आणि लेकर
हा मग गाव बघाय जाती हो.
गाव तर माहिती आहे का नाही कोणचं आहे ते?
हाय की गाव खायराव कुमीच.
खायराव कुमीज येवली पशी.
हा येवलीपशी. हा माढा तालुकाच लागतो त्याला.
तर असं द्या मित्रांनो. हा
तिकडे जाते.
काय माहित ना बा कुठे आहे ती, मी पहिल्यांदाच ऐकतोय ते गावाचं नाव. तर असून द्या मित्रांनो, आता विषय काय सर नाही.
हा
आता गाठी बेटी घातल्या,
आपलं लिंबुरण कसं आहे तसंच ते पण आहे.
आता सकाळ सकाळ ह्यांना लवकर जायचंय.
हम्म
आणि आईला पण तुम्हाला सांगतो 1-2 दिवस मुक्काम इथं आई हानीन
गोले,
हम्म हम्म हम्म
तू येस तर. हा मावशी येस तर आई इथं राहते या.
तुझी बायको कुठे आहे?
हाय हाय.
हम्म
तर आता चला मग काय आता.
हम्म
हा
गप्पा गप्पा.
घेऊन जावा की मासा इथं.
जेवण शिवाने आणले ते.
कुठून आणले? होय कवा?
पाहुण्याला मग.
होय.
जेवण जा.
जेवण जावं म्हणते, मासं आणल्या ते, जेवण जावं. बरं ठीक आहे, असून द्या. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
बाय करा.
बाय बाय. ए बाय कर ग.
काय चालल्यात आहे गप्पा?
बाय कर.
बाय, आमच्या गप्पा चालल्या त्या अण्णाच्या आणि माझ्या.
काय चाललंय?
अण्णा म्हणतात पोरं कुठे आहेत, बरे आहेत का?
हा. हा.
अगं बाय, मला कोण नाही.
असं आहे होय.
ती शिव्या देती म्हणते ते.
कोण शिव्या देते?
ती काय आका.
आका होय.
हो.
करतोय तसं तर काय करू?
मग आकाला त्रास दिला, मग आका कवा तरी पिसळणारच की ग.
मग
हा.
एक दिवस आहे होय.
आका मुंबई सोडून इथं राहिली म्हणजे जोक आहे का?
जेवण आहे अरे, 2 दिवस झालं जेवण सोडून दिलंय. नाही तर संडास लघवी करतोय खाटावर.
होय.
तुम्हाला नाही काय म्हणत कोण.
बघितलं कसं ऐकतोय.
केशव तिथं चालले.
अण्णा, काय तर आयाक पिसळल्याने करतात ते.
केशव केशव.
अजिबात उठाय मागे नाही खाटावरनं.
नाही नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही अण्णा.
चला मित्रांनो, असून द्या. चला, हे काय आमचं असंच असतंय रडगाणं.
<laughs>